धर्मांतर करण्यासाठी बीड जिल्हा कारागृहाचे अधीक्षक पेट्रस गायकवाड यांनी आम्हाला जेवण दिले नाही आणि मारहाण केली. तसेच काही कैद्यांची दाढी कापली, प्रार्थनाही बंद केली. याचबरोबर कीर्तन आणि आरतीही बंद केल्याचा गंभीर आरोप खुनाच्या गुन्ह्यातून जामिनावर बाहेर आलेल्या एका कैद्याने केला आहे. यामुळे पुन्हा एकदा धर्मांतराचा प्रश्न गंभीर बनला आहे. कारागृहातील भजन, आरती आणि पवित्र प्रार्थना बंद करण्यात आल्या. त्यानंतर महापुरुष आणि संतांचे फोटो काढण्यात आले. धर्मांतर करण्यासाठी आमच्यावर दबाव आणला, जेवण दिले नाही, मारहाण केली. एवढेच नव्हे तर गुन्ह्यातून सोडवू आणि पैसे देऊ असे आमिषही दाखवण्यात आले.
काय सांगाल, त्या दिवशी तुम्ही एक पत्रकार परिषद घेतली आणि त्यानंतर आता दोन क्लायंट देखील आलेले आहेत, त्यांचे देखील प्रकरण काय आहेत नेमकं?
खऱ्या अर्थाने बीड कारागृहाचे सन्माननीय अधीक्षक पीटर गायकवाड यांच्या विरोधामध्ये माझ्या पहिल्या 3 पक्षकाराची तक्रार लेखी स्वरूपामध्ये मला प्राप्त झाली होती, परंतु त्याच्यामध्ये अजून या ठिकाणी वाढ झाली आहे. अजून नव्याने 2 पक्षकार या ठिकाणी त्यांचे वकीलपत्र आज रोजी मला प्राप्त झालेत. दुसरे भावले आणि गायकवाड मॅडम. गायकवाड मॅडम हे पीटर गायकवाडवरती 302चा या ठिकाणी जो गुन्हा आहे त्याची खंडपीठामध्ये संभाजीनगरमध्ये या ठिकाणी त्यांनी अपील या ठिकाणी केलेलं आहे. त्यांना जी काही जामिनीवर या ठिकाणी सुटका झाली आहे त्या जामिनीवरती फिर्यादीला तुम्ही कुठलाही पुरावा नष्ट करण्यासाठी त्रास देणार नाही, बळजबरी या ठिकाणी करणार नाही, कोणताही दबाव या ठिकाणी टाकणार नाही, या अटी आणि शर्तीवरती माननीय न्यायालयाने त्यांना जामीन या ठिकाणी मंजूर केला आहे. परंतु कारागृहाचे अधीक्षक साहेबांनी माननीय न्यायालयाचा या ठिकाणी अवमान केलाय, माननीय न्यायालयाचा या ठिकाणी अपमान या ठिकाणी केलाय. त्याच्यामुळे मी तात्काळ या ठिकाणी संबंधित माननीय न्यायालयाला त्याबाबत या ठिकाणी ॲप्लिकेशन या ठिकाणी करणार आहे, हे नक्कीच.
नेमकं आता पुढे काय मागणी असणार आहे तुमची?
पुढील मागणी हीच आहे की पहिले 3 पक्षकार आणि हे 2 पक्षकार, की माझ्या पक्षकारांना या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे. 302 सारख्या गंभीर गुन्ह्यामध्ये त्यांची या ठिकाणी फिर्याद आहे. त्यांच्या पतीला या ठिकाणी बेदम मारहाण झाली, त्यांचा मृत्यू या ठिकाणी कारागृहामध्ये झाला, त्यांना या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे. 2020 पासून, मला वाटतं 20-22 पासून ते न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. आज त्यांनी माध्यमावर तुमचे व्हिडिओ पाहिले, ते स्वतः बीडमध्ये या ठिकाणी आले आणि त्यांनी बीडमध्ये येऊन त्यांचं वकीलपत्र या ठिकाणी मला मला दिलं. माझे पक्षकार म्हणून त्यांनी त्यांचं या ठिकाणी आगामी एक कामकाज जे आहे संभाजीनगर न्यायालयामध्ये त्यांची पुढील जे काही ॲप्लिकेशन असतील, त्यांचा या ठिकाणी दावा असेल, ते माननीय न्यायालया या ठिकाणी मी हजर सादर करेल. परंतु राज्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये त्यांच्या विरोधामध्ये जे काही अर्ज मला प्राप्त झाले माझ्या पक्षकाराकडून, ते महासंचालक साहेब, महानिरीक्षक साहेब, IG साहेब, DG साहेब, गृहमंत्र्याच्या माननीय सचिव, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री या सर्वांना लेखी स्वरूपामध्ये अर्ज या ठिकाणी मी एक दिलेले आहेत. 7 दिवसाचा अवघी वेळ त्यांना आम्ही दिलाय. 7 दिवसामध्ये जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर माननीय न्यायालयामध्ये आम्ही याचिका या ठिकाणी दाखल करणार आहोत. आणि शेवटी कोर्ट आम्हाला मार्ग या ठिकाणी उघडा आहे. तर न्यायालयाकडून आम्हाला पूर्ण अपेक्षा आहे की या ठिकाणी माझ्या पीडित असेल किंवा माझ्या या ठिकाणी सामान्य पक्षकाराला या ठिकाणी न्याय मिळेल आणि माध्यमाच्या प्रसार माध्यमातून असेल किंवा इतर सगळ्या गोष्टीतून असेल, कुठलीही दडपशाही होणार नाही, कुठल्याही पुराव्याला छेडछाड होणार नाही. आतमधील असलेल्या 3 कारागृहातील 3 बंद्यांना कुठलेही दबाव तंत्राचा वापर होणार नाही. ही सर्वस्व जबाबदारी या ठिकाणी शासनाची आहे, ही या ठिकाणी आपल्याला नमूद सांगतो.
नेमकं काय घडलं होतं?
जळगावमध्ये धर्म बदलवण्यासाठी माझ्या नवऱ्याचा मृत्यू झालेला आहे. तोच प्रकार इथं चालू आहे बीडमध्ये. त्याच्यामुळे मी राहुल आगावांचा नंबर मिळवला आणि मला न्याय भेटण्यासाठी मी त्यांच्याकडे इथं आले. माझ्या नवऱ्याचा मृत्यू 2020मध्ये झालेला आहे आणि त्यांनी मला पैसे देण्याचा आमिष पण दाखवलेला आहे.
कोण होते ते?
गायकवाड पॅटर्स, जितेंद्र माळी, अण्णा काकड, दत्ता खोत आणि अरविंद पाटील.
नेमका तुमच्या पतीचा मृत्यू नेमकं कशामुळे झाला होता?
धर्म बदलवण्यासाठी.
त्यांनी टॉर्चर केलं?
हां.
जिल्हा कारागृहात होता, त्याच कारागृहात हे धर्म परिवर्तनाचं रॅकेट चालतंय. काय नेमकं घडत होतं मध्ये?
कारागृहात धर्मांतर करण्यासाठी दबाव आरोपीहून येत आहे आणि ते पेट्रस गायकवाड साहेब हे करत आहेत. आणि आल्या आल्या भजन त्यांनी बंद केलं आणि आरती बंद केलेली आहे आणि मुस्लिम समाजांची जी नमाज असते ती पण बंद केली आणि त्यांची दाढी कटिंग काढून टाकलेलं आहे. त्यांचं म्हणजे धर्मांतर करण्यात त्यांना प्रवृत्त केलेलं आहे आणि त्यांनी पैशाचं आम्ही दाखवलं की तुम्ही धर्मांतर करा, तुम्हाला आम्ही पैसे देऊ. आणि प्रत्येक आरोपी असा दबावत आहे त्यांच्या की यात ते सांगू शकत नाहीत.
आतापर्यंत किती जणांनी धर्म परिवर्तन केलं असेल? आतापर्यंत किती जणांनी धर्म परिवर्तन केलं असेल साधारण?
ते बऱ्याच जणांनी धर्मपरिवर्तन केलं आहे, म्हणजे त्यांची दाढी हे ते काढून. आणि नंतर त्यांचे जी धर्मगुरू असतात ख्रिश्चन लोकांचे ते आलेले होते आणि गायकवाड साहेबांनी ते करून घेतलेला आहे काही लोकांकडून आणि काही लोकांच्या तक्रारी दिलेल्या आहेत, त्या तक्रारी बाहेर पोहोचल्या नाहीत.
बरं, तुमचा स्वतःचा काय अनुभव आहे? तुम्हाला कशा प्रकारे टॉर्चर करण्यात आला हा धर्म परिवर्तन करण्यासाठी?
मला भजन करण्याचा बंद केलं, आरती करण्याची बंद केली आणि माझा जी भत्ता, माझे जेवण जे असते ते बंद केलं. तू धर्मांतर कर, नाही केलंस तर तुला भत्ता नाही, जेवण नाही, हानमार केलेली आहे.